Welcome to Rashmi's Rasoi. सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज मी तुम्हाला लाटणं न वापरता तिळाची पापडी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तिळाची पापडी बनवण्यासाठी आपण सव्वाशे ग्राम हे पांढरे पॉलिशचे तीळ घेतलेत, सव्वाशे ग्राम चिकीचं गूळ, एक चमचा वेलची पूड आणि एक चमचा आपण तूप यूज करणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपण ह्या पोळीपाटाला तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घेऊया आणि ह्या पेल्याला देखील आपण तूप लावून घेणार आहोत, कारण का लाटणाच्या ऐवजी ह्या पेल्यानीच आपण तिळाची पापडी पातळ करून घेणार आहोत. गॅसवर मी ही कढई गरम करत ठेवलेली, त्यात आपण एक चमचा एवढं तूप घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. नंतर हे बारीक चिरलेलं चिकीचं गूळ आहे ते ॲड करूया आणि अगदी लो फ्लेमवर ह्या गुळाला आपण मेल्ट करून घेणार आहोत. एका बाजूला गूळ मेल्ट करत ठेवले आणि एका बाजूला आपण हे तीळ एक दोन मिनिटासाठी फक्त लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ती पापडी छान क्रिस्पी बनते. दोन मिनिटं झाले, तीळ पण आपले छान भाजून झालेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त तीळ भाजायचे नाही, नाहीतर ती पापडी किंवा चिकी असेल तर ती थोडी कडवट लागते. आता हे भाजलेले तीळ आपण काढून घेऊया. गूळ जे आपण मेल्ट करत ठेवलेलं हे बघा, ते मेल्ट होते हळूहळू. ह्या गुळाला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, गूळ व्यवस्थित आपलं उकळते, त्याला फेस पण सुटलाय. आता चेक करून घेऊया. एक ड्रॉप आहे तो आपण हे पाणी घेतलंय त्यात घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे पाकाखालची. हे बघा, हात लावून हा गोळा होतोय म्हणजे अजून आपला पाक तयार झाला नाही. पुन्हा हा पाक आपण थोडा वेळासाठी शिजवून घेणार आहोत. हे बघा, मी आता पुन्हा तुम्हाला दाखवते. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे, नाहीतर आपला पाक कडक होईल. हे बघा, अशी कडक झाली म्हणजे आपला हा पाक व्यवस्थित तयार झालाय. म्हणजे दाताखाली आल्यावर कचकन असा आवाज यायला हवा. आता आपण तीळ ॲड करून घेऊया.
वेलची जायफळ पूड पण ॲड करणार आहे आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहे, कारण का गूळ आपलं व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे आणि गरम पण खूप आहे, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होईल. हे मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. फक्त जेव्हा हे मिश्रण रेडी होते तेव्हा आपल्याला फटाफट म्हणजे त्याची पोळी लाटून घ्यावी लागते. चमचाभर मिश्रण मी ह्या पोळीपाटावर टाकते आणि त्याला थोडंसं गार होऊ द्यायचं आहे, म्हणजे जास्त नाही आपण हात लावू शकतो असं. हे बघा, हाताला सहन होईल असा आपण हा गोळा तयार करून घेतला की पेल्याच्या मागच्या बाजूला देखील तूप लावून घ्यायचं आहे आणि ह्यांनी फक्त गोल फिरवायचं आहे, म्हणजे आपल्याला लाटायची देखील गरज नाही आणि अगदी व्यवस्थित पातळ अशी आपली ही तिळाची पोळी तयार होते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती इझिली अशी ही तिळाची पोळी आपली तयार झाली आहे. ही बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपली ही पोळी तयार झाली. आपल्याला जर वाटलं तर थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं, पण काहीच गरज नाही. नंतर कालत्याच्या साहाय्याने अगदी इझिली ही निघते. हे बघा, आता ह्याला गार होऊ द्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व ह्या तीळपापडी मी लाटून घेणार आहे. जर आपण एकट्याच असलो ह्या पोळ्या करताना तर आपलं सारण कडक होऊ नये म्हणून हे बघा पातेल्यात मी थोडं पाणी ठेवलंय, गॅसची फ्लेम लो ठेवली आहे आणि हा पॅन मी असा ह्याच्यावर ठेवलाय, म्हणजे ते व्यवस्थित नरमच राहते. हे बघा, अगदी शेवटचा भाग आपला राहिलाय. हे पाणी ठेवल्यामुळे पॅनला थोडंही न चिकटता सर्व मिश्रण आपलं व्यवस्थित काढून झालंय. आता ही लास्टची आपण पापडी लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता गोळा पण अगदी इझिली होतोय. आता ह्याला पुन्हा आपण तसंच करून घेणार आहोत. ही बघा, शेवटची तीळपापडी देखील आपली व्यवस्थित तयार झाली आहे. आता ह्याला थोडं आपण गार होऊ द्यायचंय सगळ्या पापडींना आणि मगच सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तयार झालेले आपले तीळपापडी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. आणि सर्व करताना कधी पण बटर पेपरचा वापर करा, म्हणजे त्या एकामेकांना चिकटणार नाहीत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या तीळपापडीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने ही तीळपापडी घरी ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही तीळपापडी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला माझा हा तीळपापडीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.